आणि sanjay kakade हे काँग्रेसमध्येच राहणारे. स्वतः संजय काकडेंनी TV9ला अशी माहिती दिली आहे. सध्याच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी, मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर काकडेंनी स्पष्टोक्ती केलेली आहे की पुण्यातनं लोकसभा लढवण्यावर काकडे ठाम असल्याचंही म्हणणं आहे. आणि सुभाष देशमुखांनी मुख्यमंत्र्यांशी एकूणच गाठ बांधून दिली होती, पण या सगळ्या प्रकरणानंतर मुख्यमंत्र्यांशी भेट होऊन सुद्धा स्वतः संजय काकडेंनी अशी TV9ला माहिती दिली आहे की ते काँग्रेसमध्येच राहणार. तर नेमकं बघूया काकडे काय म्हणाले.
मंत्री देवेंद्र फडणवीस हे माझे मित्र आहेत आणि मी त्यांच्यावर 5.5 वर्ष काम केलं असल्या कारणाने माझी नैतिक जबाबदारी त्यांना सांगण्याची.
हं. हं. बरोबर आहे.
मी त्यांना सांगितलं, लोक भारतीय जनता पक्ष प्रदेश कार्यकारिणीशी माझं जमत नाही, त्यामुळे पक्ष सोडतोय साहेब, आपला मित्र आहे नात्याने आपल्याला मी सांगायला आलो, आपली मैत्री मी अशीच ठेवेल, आजही करेल, उद्याही ठेवेल, परंतु मी माझ्या निर्णयावर ठाम आहे.
हं. हं. हं.
तर पुण्यातनं लोकसभा लढवण्यावर ठाम आहेत आणि व्याही सुभाष देशमुखांनी मुख्यमंत्र्यांशी गाठ घालून दिली होती आणि तरी सुद्धा sanjay kakade काँग्रेसमध्येच राहणार.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.